आज आपण पाहू शकतो महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना आपण वीज बिल माफी केली. शेतकऱ्यांच्या शेती पंपाला आता या ठिकाणी आपण विजेचं बिल आकारत नाही. पण बंधू भगिनींनो, केवळ तेवढं करून आपण थांबलो नाही, तर त्याच वेळी आपण महाराष्ट्रामध्ये शेती करता एक वेगळी शेती वीज वितरण कंपनी काढली. या कंपनीच्या अंतर्गत चौदा हजार मेगावॅटचे आपण सौर ऊर्जेचे प्रोजेक्ट घेतले, दोन हजार मेगावॅटचे पूर्ण झाले. लवकरच अठरा महिन्यामध्ये जेव्हा हे सगळे प्रोजेक्ट पूर्ण होतील, या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास आम्ही वीज देऊ आणि जी वीज आम्हाला आठ रुपयाला पडायची ती आम्हाला तीन रुपयाला पडत असल्यामुळे आमचे पंधरा हजार कोटी रुपये वाचतील. त्यामुळे शेतकऱ्यांना आम्ही मोफत वीज देणार आहोत. त्याच धर्तीवर यंत्रमागा करता देखील आम्ही योजना तयार केलेली आहे की ज्या योजनेच्या माध्यमातून सोलरचा उपयोग करून तुमचं वीज बिल हे अत्यंत कमी करायचं आणि तुमच्या डोक्यावरची जी तलवार आहे ती नेहमी करता काढून टाकायची आणि आपण कॉम्पिटिटिव्ह होऊ अशा प्रकारची योजना आपण आखली आहे.